S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संजय गायकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना आणि मित्रपरिवाराचे आयोजन. सविस्तर वृत्त असे: शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र माथाडी कामगार संघट संघटनेचे अध्यक्ष संजय गायकर यांचा वाढदिवस महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना, पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि मित्रपरिवार तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे केक कापून अभिष्टचिंतन करण्यात आले.
या स्काउट गाईड क्लॅप गो.
या कार्यक्रमास विविध स्तरातील मान्यवरांनी उपस्थित राहून श्री संजय गायकर यांना शुभेच्छा दिल्यात.
आज रोजी वीस तारीख आठवा महिना हे दिनांक आमच्यासाठी खूप आनंदी असतो, कारण आमच्या गुरुबंधूंचे वाढदिवस असल्या कारणामुळे आम्ही सगळे परिवारातले केडरचे, माथाडीचे, वाराई, थापाई, पी एल ग्रुप आमचे सगळे सर्व सदस्य या ठिकाणी जमतो आणि एक गेट टुगेदर म्हटलं जाईल, ते एक निमित्त असतं यांच्या वाढदिवसानिमित्त. असे आमचे लाडके संजू भाऊ गायकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून.
कामगार संघटनेचे आमचे सर्वे सर्वा, आमचे परममित्र दीपक नानाजी लोंढे यांचे परममित्र तसेच शिवसेना उबाठा गटाचे राज्य कार्यकारिणी सदस्य, आमचे लाडके हसमुख चेहऱ्याचे आमचे संजय भाऊजी गायकर यांचा आज या ठिकाणी नानाजी लोंढे फाउंडेशन तसेच मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी भाऊंचा वाढदिवस साजरा करत असून भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने व तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना तसेच पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य आमचे भूषण भाईजी लोंढे संस्थापक अध्यक्ष या सर्व सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी संजू भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारा काळ हा संजू भाऊसाठी आणि आमच्यासाठी अतिशय आशादायक असा असेल आणि महापालिकेत हा आश्वासक चेहरा आम्ही यंदा नि निश्चितच पाठवू, यात आम्हाला कुठलीही शंका नाही. आणि संजू भाऊला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्वांचे लाडके मित्र, शिवसेनेचे नाशिक जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय भाऊ गायकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व पी एल ग्रुपचे पदाधिकारी, आर पी आयचे तसेच इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने संजू भाऊचा एक मित्रपार परिवार म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना या ठिकाणी शु शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि संजू भाऊला माझ्या जाधव कुटुंबियाकडून आणि शिवसेना परिवाराकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
अ, संजय भाऊ गायकर आणि तेवढेच सगळ्यांवर प्रेम करणारे, सगळ्या पंचक्रोशीत ज्यांचं नाव आहे असे नानाजी. आणि आ- आज वाढदिवसानिमित्त हे सगळे जमले आणि भाऊंचा वाढदिवस एवढ्या जोरात आणि दरवर्षी होतो, मी असतोच त्या वाढदिवसाला. आणि जो आनंद निर्माण होतो नानाजी म्हणजे ते काही मधाचं पोहळ आहे का काय, त्याच्यामुळं सगळ्या मधमाशा नानाजींबरोबर, त्याच्यामुळं एवढा सगळा जनसमुदाय जमलेला आहे. आणि संजू भाऊंना वाढदिवसाच्या भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
तर आभार रिपाई नाशिक मध्य विधानसभा प्रमुख मंगेश वाघमारे यांनी मानले.
संघटनेचे महाराष्ट्र राज्य सल्लागार, शिवसेना नेते, भावी नगरसेवक आमचे बंधू संजय भाऊ गायकर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सर्वासर्वे दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष युवा हृदय सम्राट भूषणभाई लोंढे आणि आपणा सर्वांच्या वतीने मी संजयजी गायकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. ह्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातून या देशाची, समाजाची, विशेष करून आपल्या परिवाराची सेवा घडो. शिव शाहू फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महानायकांचे महानायकांचे विचार आपल्या माध्यमातून या देशात, समाजात रुजवण्याचे महान असे कार्य घडो. ज्या ज्या इच्छा आकांक्षा, ज्या जे स्वप्न आपण बघितले असतील ते सर्व इच्छा आकांक्षा आणि आपले स्वप्न पूर्ण होत असेच वाढदिवसाचे आणि आनंदोत्सव आनंदोत्सव साजरे करण्याचे सोहळे संजय भाऊ आपल्या आयुष्यात रोज येत राहो. आणि नानाजी लोंढे यांनी या वाढदिवसाचं आयोजन केलं आहे, म्हणजे भाषणं करण्याचे आणि भाषणं करण्याचे आणि व्हिडिओ शूटिंगचे प्रसिद्धीचे आमच्याही दिवस येत राहो. म्हणून आमचे बंधू धीरज भाऊ शेळके यांचे पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो का आपण चांगल्या कामाला नेहमी हातभार लावता. तसेच हां, तसेच आमचे दुसरे बंधू राहुलजी मराठे यांचाही आज वाढदिवस आहे, त्याच शुभेच्छा मी त्यांनाही देतो. आपण सर्वजण आलात, आपण हा वाढदिवस असून ही शिवरांची संगत आहे, ही जेवणाची पंगत आहे आणि ही वाढदिवसाची रंगत आहे, त्यामुळे आपण सर्वजण आलात. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे पी एल ग्रुपच्या वतीने, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने वतीने नानाजी लोंढे यांच्या वतीने, धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने आणि Republican Party of India Nashik मध्य विधानसभेच्या वतीने आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करतो आणि थांबतो.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नाना लोंढे, वाकडे साहेब, संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, देवा जाधव, धीरज शेळके, किशोर निकम, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, संतोष पवार, रविमामा पालवे, निलेश जोशी, दीपक उबाळे, चेतन खैरनार, प्रकाश खैरनार, गौरंग सोमवंशी, मनोज आहिरे, वाल्मिकराव पेखळे, निलेश जाधव, शुभम काळे, राहुल बोरिसा, अंकुश वावळ, कमलेश पगारे, विकी गायकवाड, बाळा उजगरे, विकी लोंढे, विनायक साताळे, गणेश बत्तीसे यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना तसेच पी एल ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.